पाठवा सर, पाठवा पाठवा, आम्ही इथेच आहे, पाठवा. अरे एकशे बाराला आता काय घटना कालची झाली आहे, एकशे बारा आता लावून काय करायचं साहेब? एवढं तुमच्या सकाळी तुमच्या पोलीस स्टेशनला वार्डन मॅडम येऊन गेल्या, त्यांनी लेखी तक्रार दिली, पण याची अजूनपर्यंत एफ I R झालेली नाही.
सकाळी गेले आहे ना.
हा. तुम्ही सकाळी किती वाजता गेले होते?
घटना रात्री चार वाजता झाली, तीन वाजता.
सकाळी साडेआठ वाजता आल्या होत्या मॅडम, इथे वार्डन मॅडम सुद्धा सांगून राहिल्या.
सर, तसं म्हणजे ओके सर,
आता तुम्ही एक काम करा, पहिले त्या मुलीचा मोबाईल ते चोर घेऊन गेले.
दस
जे दोन मुलं रात्री गेट तोडून त्या शासकीय हॉटेलमध्ये आले, त्यांनी त्या मुलीला बॅड टच केला आणि तिचा मोबाईल घेऊन गेला. तो कोणत्या चोरीच्या भावनेने आला का कोणत्या वेगळ्या भावनेने आला हे माहित नाही, पण तुम्ही त्या पहिले त्या पोरांना अटक करा आणि त्याच्याकडे एव्हिडन्स बी होऊ शकते. तर मोबाईल चोरून चोरून घेऊन गेला, त्या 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 मोबाईल चोरीच्या आधारावर तुम्हाला तुम्ही पकडू शकता त्यांना. अहो, मी नंबर पाठवतो त्या मुलीचा कोणता आहे तर. तुम्ही अगर असं हॅलो, तुम्ही आता कोणी असेल डेवर कोणी असेल या नाईटवर कोणी असेल इथं पाठवा,
केली ना, तिथे केलेली आहे, मोबाईल नंबरची पण केलेली आहे, ती सिमची पण केलेली आहे. त्यांनी एका
महिला कर्मचारी पाठवा आणि तुम्ही या,
आणि जेव्हापर्यंत इथे सिक्युरिटी गार्ड आणि सीसीटीव्ही कॅमेरा लागत नाही पूर्ण
दुसरी कोणाला पाठवा.
हो नाही, टाइमपास कोण करू राहिले?
पोलीस स्टेशनच्या इथे का? म्हणजे काय मजा करून ठेवलंय का यांनी?
हम्म.
का?
काय टाइमपास? मनीष भाऊ, एक काम करो, मनीष भाऊ, वहाँ पे चलते
म्हणजे हे यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे.
ऍक्च्युली कसं झालं, हे सकाळी साडेआठ वाजता गेल्या ना, याची ड्युटी चेंज झाली, नवीन स्टाफ आला नऊ वाजता, तुम्ही नऊ वाजता त्यांनी हातच नाही लावला, तुमची एफ I R पण नाही झाली.
वो वो अरे साडे साडेआठ वाजतापासून ते
एफ I R पण नाही झाली मॅडम,
नाही, त्यांनी दिलेच नाही. ते म्हणे आमच्याकडेच ठेवा म्हणे.
एफ I R म्हणजे रजिस्टर्ड नाही केली त्यांनी, त्यांनी फक्त गो ते घटना
रजिस्टर नाही केली त्यांनी.
समोर
ते
एवढ्या वेळामध्ये त्या मोबाईलचं काय नाही होऊ शकत. तेवढ्या वेळात जर सकाळी झालं असतं तर काहीतरी आपल्याला हे
बापा.
मैम वो ऊपर, मैम नीचे रहते हैं, इसलिए वो ऊपर रहते हैं.
सापडलं असतं ना.
अरे मला एक गोष्ट सांगा, ए ताई, ए, तुझ्यासोबत एवढी घटना झाली, तू स्वतः पोलीस स्टेशन मध्ये काऊन नाही कंप्लेंट केली?
सर, मैंने रात में बोली कि फोन करो, मेरा मोबाइल तो नहीं ना.
अरे याला त्याला नाही, तू स्वतः जायला पाहिजे होतं तर पोलीस कंप्लेंट माझा मोबाईल घेऊन गेली.
सर, रात में मैं कैसे जाती सर? यहाँ के यहाँ ताला रहता है, सब जगह ताला रहता है सर.
अरे मॉर्निंगला मॉर्निंगला जायला पाहिजे होतं,
मैम के साथ गए थे ना सर हम, और रात में भी बोली मैंने कि रात में पुलिस कंप्लेंट करो करके.
तरी रात्री नाही गेले तुम्ही.
नाही गेले, नाही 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 झालं मॅडम, नाही.
नहीं सर, सर, मेरी रिस्पॉन्सिबिलिटी थी क्या सर?
रात्रीला जायचं वॉर्डन मॅडमचं काम होतं.
मैम थी ना यहाँ पे, मैम ने भी करना चाहिए था ना.
ये मैम का काम था रात को तीन बजे पुलिस को फोन करना.
काय चौकाला
ठीक है, होत नाही म्हणे, एकतर आम्हाला
मॅम, हे तुमचं काम होतं रात्रीला तीन वाजता पोलीसला फोन करायचं.
इथला कारभार एकदम गोंधळ कारभार चालू आहे. अधिकारी लोक ठीक आहे.
मॅम, हे तुमचं काम नव्हतं का रात्रीला तीन वाजता फोन करायचं?
इथल्या अधिकाऱ्यांनी
फक्त मी ते मलाच नाही सुचलं की बा
नाही मॅम, हे बघा, तुम्हाला ठेवलं सूचण्याकरिता इथे ठेवलेलं आहे, बरोबर आहे? त्याच करता ठेवलं ना, तुम्हाला सुचलं पाहिजे.
एकदम कसं काय हे झालं बा, मग मी पण शॉकमध्ये.
नाही मॅम, तुम्ही चार वाजता जरी सुचलं असेल तुम्हाला की आता पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे, तुम्ही तेव्हा का नाही केली? जेव्हा तुमची इथे नियुक्ती केली केलेली आहे तर तुम्ही हे कमीत कमी एका तासानंतर तर सुचायला पाहिजे होतं मॅम तुम्हाला की तुम्ही फोन करायला पाहिजे होतं.
साडेसात
रात्रीला तुमचे हसबंड होते?
हो, सोबतच होते.
मग तेव्हा तर तुम्हाला सुचायलाच पाहिजे होतं मॅम की तुम्ही पोलिसांना फोन करायला पाहिजे होता.
तुम्ही खूप मोठ्या जिम्मेदारीवर बसले.
हे छोटी मोठी जिम्मेदारी नाहीये.
खूप मोठी जिम्मेदारी आहे. फक्त
आली तर तीन हजाराची सीसीटीव्ही
जॉब म्हणून जॉब नाही.
तीन हजार रुपयासाठी ठेवायचे, घेऊन नाही राहिले.
अधिकाऱ्यांना सातवा वेतन लागू पाहिजे, त्याच्यासाठी आंदोलन करतील. आणि ह्या अशा हजारो मुली जे आहेत, जे वाऱ्यावरती सोडलेले आहेत अधिकारी लोकांनी, सीसीटीव्ही कॅमेरासाठी आंदोलन नाही करू शकत ना का? म्हणजे महाराष्ट्र शासनाला फक्त आम्ही टॅक्स द्यायचा. मग अधिकाऱ्यांनी जर समजा महाराष्ट्र शासनाला जर अं, प्रस्तावना टाकलेली आहे की बा शंभर मुलींची व्यवस्था आहे, त्या शंभर मुलींसाठी आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्याची गरज आहे. एक वर्ष झालेलं आहे, अधिकाऱ्यामुळे इथं सीसीटीव्ही कॅमेरे नाही आलेले आहेत. पैसे आले जरी असेल तर त्यांनी खिशात टाकला असेल. आणि अधिकाऱ्यासोबत जेव्हा मी बोलतो की साहेब, सेक्युरिटी म्हणून सारी मुलींची काय तुम्ही काळजी घेता, तर मग तिथे जेंट्स चालत नाही आणि एक वार्डन जे लेडीज आहेत त्यांच्यासोबत त्यांचे जेंट्स या हॉस्टेलच्या आतमध्ये राहू शकते, ही परमिशन कोणी दिलेली आहे? मग जेंट्स सेक्युरिटी गार्ड का नाही? म्हणजे या सर्व मुलींना काय म्हणजे वारा सोडलेलं आहे? म्हणजे शेतकऱ्यांचं तुम्हाला म्हणजे आता काय बोलायचं, इकडून मी मारायचं आणि तिकडून मी मारायचं का? अहो, हा जो विनंती आहे सर्व अधिकाऱ्यांना आणि या महाराष्ट्र शासनांना, ह्या जशा आमच्या मुली बहिणी आहेत ना, ह्या तसे तुमच्या मुली बहिणी आहेत. विचार करा, या ठिकाणी जर तुमच्या मुली असतात तर ही घटना छोटीशी घटना नाही आहे.
सर, रात में मुझे कुछ हो जाता, मेरी जान चली जाती है, मुझे कुछ हो जाता तो ये मेरी जान भर के देने वाले थे क्या सर?
नाही. आणि अधिकारी याच्यासाठी पूर्ण जबाबदार आहे, वार्डन याकरता जबाबदार आहे, इथले सेक्युरिटी गार्ड पूर्ण जबाबदार आहे आणि
मी काय म्हटलं, हे किचन कोण चालवतं याची?
किचन पण नाही आहे.
सर, हम गैस लगाए हुए हैं.
कोणीच नाही.
यहाँ से खाना नहीं है.
पूर्णपणे गोंधळ भंगार चालू आहे. फक्त हॉस्टेलच्या नावाखाली मागासवर्गीय हॉस्टेल फक्त नाव दिलेलं आहे, पण ज्या पद्धतीने सिक्युरिटी इथे पाहिजे त्या पद्धतीने सिक्युरिटी नाही आहे. नाही इथे सीसीटीव्ही कॅमेरे आहे, नाही इथे फायर ब्रिगेड आहे, ना फायर सेफ्टी आहे, त्याच्यानंतर नाही इथे सिक्युरिटी गार्ड आहे. आणि सिक्युरिटी गार्डची लेडीज आहे ती रात्रभर आराम करते या अधिकाऱ्याच्या
मैंने ये भी बात बोली सर, सर आए थे यहाँ फायर आला तो भी रहता तो सब लोग उठ जाते.
हाँ.
ऐसा भी बात बोली सर मैं, जब भी सर आए थे तो कि यहाँ तक
सिक्युरिटी गार्ड याच्या
म्हणून एवढं मोठं झालं.
ड्युटी रहता
आणि बरं, हे हॉस्टेल कशा ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे? हे हॉस्टेल अशा ठिकाणी बांधण्यात आलं आहे जिथे आजूबाजूला दहा बिअर बार आहे, जिथे दहा बेवडे बसून असतात. आणि फक्त मुलंच नाही तर माणसं सुद्धा या मुलींना जाता येताना शिट्ट्या मारतात, हाय डॉली म्हणतात.
पायरी है मैम, उधर पायरी है.
हा? म्हणजे इथे मुली इंजिनियर, डॉक्टर बनायला
सर, उधर पायरी है, वो पायरियों से आए हैं लड़के.
इ- इधर पाहिजे
हाँ सर, सीढ़ी से
नाही, पोलीस येत आहे.
ये अपने हॉल है.
हा.
ये हॉल का सी सी टी वी हो गया.
हा, बरोबर.
अपन ये इसके लिए मैं बोलता हूँ उनको, पूरा सिक्योरिटी चेक करो.
नहीं, वो पीछे से है तो हॉल
ये पीछे से है, ये
हे पीछे आले.
वो वाटर कूलर है ना.
कुठून ना कुठून तर आलेच असेल ना.
मॅम, तिथे लॉक नव्हता आधी.
लॉक नव्हता आधी.
तीन वाजे लावून झालाय मॅम हा प्रकरण घडल्याच्या नंतर.
घाणेरडे.
गेट आहे मॅम तो मोठा.
तो मोठा गेट आहे.
आणि तो वॉटर कूलर समोर होता सर.
अरे तुम्हाला-
एकदम आ- तो आ- आरामात गेट खुलू शकत होता असा होता.
पोलीस येतात.
मला एक गोष्ट सांगा,
लॉक लागून नाही राहत तिथे.
सर, पहिले सर, सहा सात दिवस झाले.
आजूबाजूला एवढे मोठा त्रास होतोय.
तोडण्यात आलं, कारण की तिथे उंदीर मेलेला होता, तर त्याला भगवण्यासाठी ते लॉक तोडण्यात आलं आणि तिथे कापड बांधण्यात आलं.
बापरे.
कापड लावून होणार का ते लोकं
चाकू से कट हुआ था सर, वो कपड़ा चीटियां गिरी थी सर वहाँ पे.
ही घटना घडलीच नसती.
बरोबर.
अरे पण पोलीसवाल्याचे बघा ना किती ज- हे सकाळी जाऊन कंप्लेंट द्यायला गेले आणि आतापर्यंत त्याच्यावर
सगळं careless
एफ I
F I R नाही झाली.
त्या तिथं बयान मोबाईल ट्रेस केला नाही, म्हणजे किती
Serious नाही घेऊन राहिलं.
ठीक आहे, ड्युटी चेंज झाली असं.
निष्काळजीपणा.
आमच्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री साहेब, आज तुमचा जन्मदिवस आहे आणि बेटी बचाव बेटी पढाव वाला आंदोलन, साहेब, मी हा- खरंच हात जोडून विनंती करतो,
मुख्यमंत्र्याच्या शहरात
मुख्यमंत्री साहेब साहेबांच्या शहरामध्ये अशी घटना घडून आली. साहेब, तुम्ही अधिकाऱ्यावरती शंभर टक्के कारवाई कराल अशी आम्ही आशा तुमच्याकडे बाळ- बाळगतो. आणि आम्ही या मुलींना खरोखर सांगतो, या मुलींनी जे आज जे घटना घडलेली आहे, अशी पुन्हा घटना या आमच्या महाराष्ट्रात आमच्या मुलींसोबत घडणार नाही अशी शाश्वती तुम्ही आम्हाला द्या.
माहीत पडलं तर साला काय कोण आपल्या पोरी बिचाऱ्या बाहेर होतील का मग?
अरे, एवढ्या सोन्यासारख्या पोरी आहेत, तर वय काय आता? आणि तुम्हाला एवढा त्रास होतो, तुम्ही सांगत नाही का इथे वॉर्डनला?
एक गोष्ट लक्षात ठेवा.
तुम्ही डायरेक्ट समाज कल्याणच्या ऑफिसवर जायचं, आयुक्त उपायुक्त बसते.
कोणाच्या बापाचं नाही आहे, कोणाच्या बापाचं नाही आहे, आयुक्त नाही, आमच्या बापाचं आहे. आमच्या बापाने त्याला अधि- अधिकारी म्हणून बसवलेला आहे. आमच्या बापाने टॅक्स भरलेला आहे, आमच्या शेतकऱ्यांनी टॅक्स भरलेला आहे. लक्षात ठेवा. तुमच्या अहो, तुमचे शेतकरी, तुमचे आई वडील जे रात्रंदिवस कष्ट करतात ना, एक एक रुपया जमा करून जे टॅक्स भरतोय आपण, पेट्रोल भरतो त्याच्यासाठी आपण टॅक्स भरतो, सिलेंडर भरतो त्याच्यासाठी टॅक्स भरतो, नोटबुक घेऊ त्याच्यासाठी टॅक्स भरतो आणि ह्या सर्व टॅक्सनी आपल्याला ह्या सर्व वस्तू मिळतात. हे अधिकार तुम्हाला माहीत पाहिजे. फुकटच नाही खबर आपण आपल्या मायबापानं केलेला कष्ट घामाचा पैसा आपल्याला इथे मिळतोय, एक लक्षात ठेवा.
सर, हे लोक महिनाभर वॉटर कूलर दुरुस्त नाही करून देत तर खरंच सीसीटीव्ही लावून देतील का?
त्याच्या बापाला लावणं पडेल आता तर.
बंद होतं.
एक काम- मी काय म्हणतोय?
इथल्या गर्ल्स बॉईज हॉस्टेलला
बॉईज हॉस्टेलला पाणी घ्यायला आम्ही
बॉईज हॉस्टेलला मॅम सोबत गर्ल्स पाणी आणायला गेल्या. बॉईज हॉस्टेलला मॅम बरोबर गेल्या अकरा वाजे अकरा वाजे पाणी घ्यायला गेले.
मग इथं खरंच भेटेल का आम्हाला? आम्हाला पाण्याची सुविधा अवेलेबल नाही आहे. आम्हाला मुलांना
आणि एक नेमकं माझं एक मॅमचे रिलेटिव्ह
तुम्ही एक काम करा, तुमचं जे पाणी
त्यांचे रिलेटिव्ह जेंट्स येऊ शकतात.
ओके, मॅमचे रिलेटिव्ह सुद्धा येतात इथे.
त्यांचे
मी काय म्हणतोय, तुमच्या पाण्याची समस्या ही तर पाण्याची समस्या सीसीटीव्ही आहे, हे तुम्ही एका कागदावर
येतात नाही. रिसेंट दोन दिवसाच्या आधीची
काही आहे का?
हे सगळेजण त्याच्यावर एक ही प्रॉब्लेम आहे.
एका वेळेस आपण समाज कल्याण
तुम्ही समाज कल्याणच्या अधिकारी
सर, प्रॉब्लेमच नाही आहे.
आता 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 आतापर्यंत आतापर्यंत तुमची प्रॉब्लेम इथपर्यंत सीमित
अच्छा अच्छा अच्छा
तुमच्या मुलीला काहीच नाही होत ना.
अरे म्हणजे इथं काय बोलण्यात आलं आहे की ओबीसीच्या मुलीला जेवढं मिळालं तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये
आहे का तुम्ही ओबीसी आहे, तुम्हाला जेवढं भेटलं त्याच्यात खुश राहा. अरे हे मागासवर्गीयाचं संस्कृत आहे.
घ्यायचं नाही
इकडे
जायचं नाही हा, कोणी कोणीच घाबरायचं नाही. जे जे मनात आहे ते बिंदास बोला, बिंदास बोला सगळे,
सांगितलं, ग्रुपमध्ये बोला.
बोल बेटा, बोल बेटा.
कोणाला घाबरायची गरज नाही.
त्यांच्या भरोश्यावर आला आहे का? पर्सेंटेज नुसार आला ना.
बरोबर.
मग त्यांची हिंमत नाही आहे ना आम्हाला इथून काढायची.
बरोबर.
त्या म्हणाले की आम्ही काढू शकतो तुम्हाला. जर तुम्ही वॉर्डन मॅम बोलले.
कोण बोललं?
कुठं मॅडम? मॅडम कुठे गेल्या?
हा, तिला बोलावा.
मॅडमला बोलवा, मॅडमला बोलवा इकडे.
हो मॅडम इकडे.
मॅडम तुम्ही इकडे या, मॅडम इकडे या, इकडे या.
तिच्यावर एक गुन्हा दाखल करा.
हा
त्यांच्यावर एक गुन्हा दाखल करा.
मॅडम, ओबीसीच्या मुलींना ते प- तुम्ही कधीही काढू शकता. तुम्हाला कोणी अधिकार दिला?
असं म्हटलं तुम्ही.
नाही, केव्हा चुकल्या? काय चुकलं त्यांचं? चुकलं तर तुमच्या तुम्हाला काढायला पाहिजे होतं. ह्या सर्व मुलींनी मिळून तुम्हाला बाहेर काढायला पाहिजे होतं. चुकलं तुमचं, काढा नाही तिथे. बरं, त्या बेडरूमला मुलगी जो आतमध्ये झोपते, झोपल्यानंतर आतमधून लॉक पाहिजे की बाहेरून लॉक पाहिजे? आहे का लॉक?
आणि सर, ही गोष्ट माहिती आहे, ज्या दिवशी आम्ही तिथं सगळ्या मुली म्हणजे दहा मुली आलो
कोण काका, तुम्ही कोण?
डोंगरे साहेब आहे ते आपले आहेत.
अच्छा, सॉरी, सॉरी.
आम्ही दहा मुली आलो ना तिथं त्या रूम मध्ये शिफ्ट झालो ना पहिल्या दिवशी.
पंधरा डिसेंबर पासून
त्याच त्याच दिवशी सांगितलं आम्ही मॅडमला की मॅडम, तो जो दार आहे त्याला कडी नाही आहे, तर त्याला बाहेरून लॉक लावून घ्या आणि जिकडनं कडी आहे तो लॉक खोलून टाका. तेव्हापासून ती गोष्ट नाही का म्हणजे आम्ही chair
आम्ही चेअर लावत होतो. chair लावत होतो. हा.
डिसेंबरमध्ये आलो.
म्हणजे तुम्ही एक लॉक सुद्धा लावू शकत नाही मॅम? त्याचं उत्तर द्या. तुम्ही एक लॉक सुद्धा लावू शकत नाही?
खूपदा तक्रार केलेली आहे की बा
मॅम, कोणाकडे गेली?
कोणाकडेच केलेली आहे.
कोण घर मालक कोण आहे इथले?
कोण आहे?
मला कोण आहे?
लॉक घर मालक देणार.
आपण स्वतः आणून लावू शकतो.
मॅम, बिल्डिंग गव्हर्नमेंटची रेंटने घेतली आहे ना, गव्हर्नमेंट घेणार ना, आपण
तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहे?
नाही.
हा.
कोण आहे कंत्राटी? कोण आहे?
कंत्राटी Contract base.
तेच.
तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा मॅडम, एक तुम्ही लिखित एका कागदावर यांच्या समस्या लिहून घ्या. तुम्ही सगळ्या आपल्या आपल्या पर्सनल समस्या यांना सांगा. तुमच्या सगळ्याच्या सिग्नेचर मारा. तुम्ही सगळे ऐका, बरोबर आहे? तुमच्या ज्या ज्या पर्सनल समस्या आहेत त्या एका कागदावर लिहा, साईन सोबत यांच्यावर द्या. मी इथेच बाजूला राहतो, जास्त दूर राहत नाही, बरोबर आहे? आम्ही कोणीच इथे जवळ राहतो आणि एक तक्रार यांच्या नावानं पण द्या.
पण मॅम, तुम्ही जे बोलले मुलींना ते चुकीचं बोलले, ते तुम्ही चुकीचं बोलले.
तुम्हाला जे बोलतात ना. तुम्हाला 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 एक सेकंड, एक सेकंड, मी बोलत नाही माझं. तुम्हाला कोणालाही घाबरायची गरज नाही.
नाही.
यांना तर बिलकुल नाही. हे तुमच्या नोकर आहेत, हे लक्षात घ्या. हे तुमचे नोकर आहेत.
सर, मगाशी काही मुली म्हणायचं, मॅम तुमची काही चुकी नाहीये, ते घडलं ते घडलं, सगळ्यांची चुकी आहे, अशा काही मुली बोलल्या.
ठीक आहे.
हे माझ्यापर्यंत गोष्ट पोहोचली.
कोण बोलला?
पर्टिक्युलर मला माहिती नाही, पण काही
तुम्ही एक लक्षात ठेवा, हे एक एक तुम्ही सगळ्या मुली लक्षात ठेवा एक गोष्ट, तुम्ही जेव्हापर्यंत एकीमेकींच्या सोबत राहाल तेवढे ताकदवर राहाल, हे लक्षात ठेवा.
बघा, आज तिच्यासोबत आहे, तुमच्यासोबत पण होऊ शकते.
काही मुली इथे मॅम
तुम्ही बिलकुल ग्रुपिझम हे सगळं बाहेर ठेवा. तुम्हाला इथून
तुम्ही यांना ग्रुप बनवून नको राहा.
तुम्ही एक- तुमची कॉम्पिटिशन तुमची कॉम्पिटिशन असेल ना एकामेकासोबत, तर एज्युकेशनच्या बाबतीत ठेवा, मला हिच्यापेक्षा जास्त पर्सेंटेज भेटले पाहिजे, ही कॉम्पिटिशन ठेवा.
तुम्ही एका घरात राहता.
पण जर राहायचं आहे तर तुम्ही बहिणीसारखं तुम्हाला राहा.
बघा, एका काडीला कोणी तोडेल, तर दहा काड्या जर केल्या ना तर तुटू शकणार नाही, बरोबर आहे ना? तर तसं तुम्हाला राहायचं आहे.
तुम्ही बाहेर तुम्ही तुम्ही बाहेर गावावरून आलाय, कमी जास्त जर काही झालं
आणि तुम्ही यांना सर्वजण आहे ना, तुमच्या काय काय कंप्लेंट आहे वसतिगृहाच्या, जेवणाच्या, पाण्याच्या, वॉटर कूलरच्या, तुमच्या सिक्युरिटीच्या, सर्वजण लेखी द्या. आणि तुम्ही आता आपला अभ्यास करा, आम्ही समोरची कारवाई वाढवतो.
आणि बाहेरचा मेस जे तुम्ही लावलेला आहे ते हानिकारक असते.
त्यांना साडेचार
ठीक आहे.
तुम्हाला मेसचा इश्यू आहे, तुम्हाला लोकेशनचा इश्यू आहे, इथे दारू भट्टे आहे.
हा, लोकेशन चेंज करू.
दारू भट्टी आहे इथे.
तीन महिन्याचे पैसे नाही.
आपण एक काम करू, आपण एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. पहिले त्या मुलीचा जो मेन प्रॉब्लेम आहे तो आपण सॉल्व्ह करू.
आम्ही आमचं शिक्षण करू, पण इथे अजून चौ- चौथा महिना लागलेला, पैसे आले. फक्त जी आर निघालेला आहे. जी आर मध्ये ज्या फॅसिलिटीज आहेत तिथल्या आम्हाला काही पर्सेंट नाही दिलेल्या नाही आहे. टेबल आमच्या रूम मध्ये आहे, स्टडी टेबल फक्त
नहीं, पूरा टीम यहीं पे आ जाएगी ना.
पूरे टीम को बुलाएंगे अपन.
सिद्धार्थ गायकवाड सर, कोणता या महिला हॉस्टेल कोण पाहते मॅडम?
वाकुलकर, वाकुलकर.
वाकुलकर. सर्व इथे उद्या बोलवतो, उद्या पोलीस स्टेशन बोलवतो.
आता तुम्हाला मॅडम एक एक लक्षात ठेवा, तुम्ही खबरदार कोणत्याही मुलीला काढून टाकायची जर धमकी दिली, तुम्ही इथं कंत्राटी आहे, तुम्ही इथला नोकर आहे.
आणि कोणत्याही त्यांच्या जाती
तुम्ही एक लक्षात, जाती धर्माबद्दल कोणाला बोलायचं नाही.
बोलले बोलले डायरेक्ट बोलले की तुम्ही ओबीसीच्या जेवढं मिळते तुम्हाला कमी आहे, म्हणजे कोणी अधिकार दिला तुम्हाला ओबीसी बद्दल बोलायचा? बोललेत ना, हे सर्व बोलते
सगळ्या मुली सांगत आहे, एक कोणीच नाही, सगळ्या मुली सांगत
अहो, बाबासाहेबांनी सर्व समाजाला एकत्र आणण्यासाठी त्यांनी आपला बलिदान दिलेलं आहे आणि तुम्हाला कोणी अधिकार दिला ओबीसी आणि एससी आणि एसटी बद्दल बोलण्याचा?
मग एक मुलगी खोटं बोलेल, सगळ्या मुली खोटं नाही बोलणार ना.
बोलले तुम्ही, बोलले ना बेटा, ये बेटा इकडे बोलले, बोलले ना मॅडम. आणि तुम्ही कोणाला टार्गेट करायचं नाही, लक्षात ठेवा. इथल्या सर्व माझ्या बहिणी आहेत, कोणाला टार्गेट केला लक्षात ठेवा, पुढे खूप मोठी घटना, लक्षात ठेवा. कोणाला टार्गेट करू हा.
मी एक कंप्लेंट केलेली होती इव्हिनिंगच्या गार्डच्या विषयी.
तुम्ही कसं बोलताय?
कुठे इथे यांच्या समोर त्यांनी मला सांगितलं की तू तीन आणि चार
कारवाई करायचा अधिकार नाही आहे बरं तुम्हाला. त्या मुली आहेत म्हणून तुम्ही आहात, मुली आहेत म्हणून तुम्ही आहात. हॉस्टेल आहे.
स्वतःच्या मर्जीने गरज काढणार नाही ना मी.
त्या मुलीची सांगून नाही, घाबरून नाही का तुम्हाला? आणि धमकी देऊन राहिले तुम्ही.
तू माझी कंप्लेंट केली म्हणे त्यांच्याबद्दल.
बिलकुल येणार नाही. नाही, कोणाची कोणाची धमकी दिली ना
हो.
पोलिसांना किती वेळ?
फोन नंबर घ्यावा आमचा.
Nine six zero
भाऊ, के- केव्हा केव्हा
double two zero seven second number.
नाते
हो, नाही आहे ना हो.
करायचं. आम्हाला कंप्लेंट करा.
तुम्ही वॉर्डनला घेऊन या.
अच्छा, एक काम करा मॅडम, तुम्ही हे मुलगी तुम्ही
Nine six zero double two
कोण बापूरकर साहेब राहिले? येत आहेत ना पोलीस? हा, बोल.
Twenty four into seven हा नंबर चालू असतो. जर एक नाही उचलला तर सेकंड नंबरवर कॉल करा.
नाही.
वॉर्डननी काही म्हटलं तर.
Nine one four five zero number लिहा.
मग एक वाजो, दोन, तीन, चार, कितीही वाजले तरी आम्ही इथे प्रेझेंट होऊ.
फक्त हॉस्टेलमध्येच नाही, तुम्हाला रस्त्याने कोणीही चालणारे एवढे जरी असतील आणि ते त्यांनी टॉर्चर केला, फक्त एक नंबर घुमवा. Nine one four five zero five three one two six हा माझा नंबर आहे आणि nine five two nine six zero double two zero seven हा मॅडमचा नंबर आहे. ठीक आहे.
कधीही फोन करा. अर्ध्या रात्री जरी फोन आला तर अर्ध्या तासामध्ये आम्ही इथे पोहोचून जाऊ तुमच्यापर्यंत. इथे नाही, तुम्ही बाहेर जरी असल्या तरी आम्हाला फोन करा. इमर्जन्सी, तब्येत सुद्धा खराब झाली तरी आम्हाला फोन करा.
मॅडमचा नंबर तुमच्याकडे असणार.
असं नाही की तुम्हाला त्रास होते म्हणून, जर तुमची तब्येत सुद्धा खराब होते आहे तर आम्हाला फोन करा, आम्ही पोहोचू तुमच्यापर्यंत.
तुम्हाला जबाबदारी नाही का बेटा? तुम्ही लपून काय कराल? या बेटा, या, जॉईन करा.
नाही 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 पांडुरंग
हा, जे गेले आतमध्ये.
ऐसे ही रहते सर.
आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये.
मग ते एकाला कॉल आला, तिकडे
बरं, आज तुझा पेपर आहे बेटा, हेच घटना तुझ्याशी घडली असती, काय केलं असतं तू?
हीच मुलगी नाही जी मगाशी मला सांगत होती की मग ताई तिथे आम्हाला कमेंट करते, ड्रिंक करणारे क्युटी.
बेटा, तुला कुठं लागलं वगैरे नाही ना?
ही जर घटना आपल्यासोबत झाली तर काय? जेव्हा या
जैसे मेरी नींद खुली ना वो भागता है सर.
तुम्हाला त्यांच्या पाठीशी उभे
नाही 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 येत आहे.
तुम्ही रूममध्ये आतमध्ये राहून काय करत आहात?
तुझं नाव काय पूर्ण?
स्नेहल शिवदास भिसे.
बेटा, मला एक सांग, हे जर तुझ्यासोबत झालं तर काय केलं असतं?
नको करा मॅडम, राहू दे.
मॅडम, मॅडम.
टीचिंग वगैरे.
स्टॉप करून
त्यांचा पेपर वगैरे आहे त्यांचा.
प्लीज तुम्ही बंद करून टाका.
तुमच्या कोणत्याही शैक्षणिक समस्या असल्या.
बंद कर.